नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनल मराठी माहिती विश्वमध्ये. आज आपण समजून घेणार आहोत बिटकॉइन आणि ब्लॉकचेन म्हणजे नेमकं काय. आजच्या डिजिटल युगात पैशांचं स्वरूप बदलत चाललं आहे. अनेक लोकांनी बिटकॉइन या नावाबद्दल ऐकलंय, पण नेमकं ते काय असतं, ब्लॉकचेन म्हणजे काय, हे जाणून घेऊया अगदी सोप्या मराठीत. bitcoin म्हणजे काय? bitcoin म्हणजे एक अशी मुद्रा म्हणजे करन्सी जी केवळ डिजिटल स्वरूपात अस्तित्वात असते. तुम्ही जसं गुगल पे किंवा फोनपेवर पैसे पाठवता, तसं बिटकॉइनसुद्धा ऑनलाईन वापरला जातो. पण फरक असा की बिटकॉइन कोणत्याही बँकेशी जोडलेला नाही. तो ना नोट आहे ना नाणं, तर तो एक व्हर्च्युअल करन्सी आहे. बिटकॉइन ना कधीही तुमच्या खिशात ठेवता येणार नाही, ना एटीएममधून काढता येईल. तो फक्त इंटरनेटवर अस्तित्वात असतो. जसं गेममधले पैसे व्हर्च्युअल असतात पण त्यांची काही किंमत असते, तसाच बिटकॉइन, पण त्याचा वापर खरा व्यवहारासाठी होतो. बिटकॉइनचा जनक कोण आहे हे आजही एक रहस्य आहे. satoshi nakamoto हे एक छद्म म्हणजे फेक नाव आहे. ही एक व्यक्ती किंवा एक ग्रुप होता हे नक्की माहीत नाही. दोन हजार नऊमध्ये त्यांनी बिटकॉइनचे संपूर्ण तंत्रज्ञान तयार केले आणि ते लोकांसाठी ओपन केले. बिटकॉइन कोणत्याही देशाच्या सरकारच्या नियंत्रणात नाही, म्हणजे रिझर्व्ह बँक किंवा कोणतीही सरकारी संस्था त्याचा हुकूम नाही देऊ शकत. लोकच एकमेकांमध्ये व्यवहार करतात, कोणताही मध्यस्थ नसतो, नो मिडलमॅन. बिटकॉइन कोणत्याही देशापुरता मर्यादित नाही. तुम्ही भारतातून अमेरिका, जपान किंवा युरोपमध्ये कुठेही अगदी काही सेकंदात बिटकॉइन पाठवू शकता. जसं व्हॉट्सअप मेसेज एका सेकंदात पोहोचतो, तसं बिटकॉइन व्यवहारही वेगाने होतो. ब्लॉकचेन म्हणजे काय? ब्लॉकचेन ही एक डिजिटल पद्धत आहे जिच्यामध्ये व्यवहारांची म्हणजेच ट्रान्झॅक्शन्सची माहिती संग्रहित म्हणजे स्टोअर केली जाते. जसं एखाद्या बँकेचं खातींचं बही खातं असतं, तसं हे डिजिटल स्वरूपात असतं. फक्त पेपरवर नाही, तर संगणकावर. प्रत्येक व्यवहार म्हणजेच ट्रान्झॅक्शन एका ब्लॉकमध्ये नोंदवला जातो. प्रत्येक वेळचा व्यवहार म्हणजे उदाहरणार्थ ए ने बी ला पैसे पाठवले, ही माहिती एका ब्लॉकमध्ये साठवली जाते. ब्लॉक म्हणजे एक डिजिटल पान ज्यावर व्यवहाराची संपूर्ण माहिती असते. कोणी पैसे दिले, किती दिले, केव्हा दिले वगैरे. हे ब्लॉक्स एकमेकांशी लिंक असतात म्हणून ब्लॉकचेन. जेव्हा अनेक ब्लॉक्स तयार होतात, ते एकमेकांशी साखळीप्रमाणे जोडले जातात. जसं माळेत मणी असतात, तसंच इथे प्रत्येक व्यवहाराचं ब्लॉक मागच्याशी जोडलेलं असतं. यामुळे सिस्टीमला ब्लॉकचेन म्हणतात, कारण ही एक ब्लॉक्सची चेन असते. ब्लॉकचेनची खासियत म्हणजे ती माहिती एका सर्व्हरवर नाही ठेवलेली, तर जगभर हजारो कॉम्प्युटर, ज्यांना नोड्स म्हणतात, यांच्यावर एकाच वेळी साठवलेली असते. यामुळे कोणी एकटाच सिस्टीम हॅक करू शकत नाही, कारण ही माहिती अनेक ठिकाणी आहे आणि एकमेकांशी लिंक आहे. म्हणून माहितीत फेरफार करणं खूप कठीण आहे. जर कोणी एक ब्लॉक बदलायचा प्रयत्न केला, तर बाकी सर्व नोड्स तो चुकीचा मानून त्याला नाकारतात. यामुळे प्रणाली पारदर्शक म्हणजेच ट्रान्सपरंट आणि सुरक्षित असते. बिटकॉइन कसा वापरला जातो? ऑनलाईन वस्तू खरेदीसाठी. बिटकॉइन ही एक डिजिटल करन्सी आहे, म्हणजे तुम्ही याचा वापर काही ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवर खरेदीसाठी करू शकता. उदाहरणार्थ, काही वेबसाईट्स किंवा ऑनलाईन स्टोअर्स बिटकॉइन स्वीकारतात. तुम्ही gift cards, software, domain names, V P N services यांसारख्या गोष्टी विकत घेऊ शकता. उदाहरण, काही काळासाठी मायक्रोसॉफ्ट, न्यूएग, नीमचिपसारख्या कंपन्यांनी बिटकॉइन स्वीकारला होता.
विदेशातून पैसे पाठवण्यासाठी. तुम्ही परदेशात कोणालाही पैसे पाठवू इच्छिता असाल, तर बँकांपेक्षा बिटकॉइन वापरणं वेगवान आहे, कमी शुल्क लागतं आणि मधला कोणताही बँक किंवा एजन्सीचा अडथळा येत नाही. यामुळे खूप लोक बिटकॉइन वापरून जगभर पैसे ट्रान्सफर करतात. आज बहुतेक लोक बिटकॉइनला खरेदीसाठी वापरत नाहीत, तर गुंतवणूक म्हणून खरेदी करतात. म्हणजेच आज खरेदी करून भविष्यात किंमत वाढली की विकणे. यामध्ये मोठं आकर्षण आहे, कारण बिटकॉइनची किंमत वाढू शकते, पण जोखीमही खूप आहे, वोलॅटिलिटी. म्हणून काही लोक याला डिजिटल गोल्ड म्हणतात. आज जगातल्या अनेक नामांकित कंपन्यांनी बिटकॉइन स्वीकारण्यास सुरुवात केली आहे. उदाहरण, टेस्ला, त्यांनी काही काळासाठी कारसाठी बिटकॉइन स्वीकारला होता. मायक्रोसॉफ्ट, एक्सबॉक्स आणि मायक्रोसॉफ्ट स्टोअरसाठी काही सेवा बिटकॉइनमध्ये विकल्या. A T and T, Overstock, Twitch, Wikipedia काही ठिकाणी डोनेशन किंवा पेमेंटसाठी वापर. म्हणजेच हळूहळू बिटकॉइन ही वास्तविक व्यवहारांमध्ये वापरणारी मुद्रा बनत आहे.
बिटकॉइन आणि ब्लॉकचेनचे फायदे. बिटकॉइनवर कोणत्याही देशाचं सरकार किंवा बँक नियंत्रण ठेवत नाही. म्हणजे तुम्ही कुणालाही कुठेही पैसे पाठवू शकता. कोणतीही मिडल पार्टी, जसं बँक, नको. यामुळे व्यवहार स्वतंत्र आणि जलद होतो. जसं व्हॉट्सॲप मेसेज एका सेकंदात पोहोचतो, तसं बिटकॉइन ट्रान्सफरसुद्धा इंटरनेटवर त्वरित, अर्थात इन्स्टंट होते. त्यात ब्लॉकचेनमुळे प्रत्येक व्यवहार सुरक्षित आणि अचूकपणे नोंदवला जातो, त्यामुळे फसवणूक शक्य होत नाही. ब्लॉकचेन हे जगभरच्या हजारो कॉम्प्युटरवर चालणारं नेटवर्क आहे. जर कोणी एक व्यवहार बदलायचा प्रयत्न केला, तर बाकी सर्व कम्प्युटर तो नाकारतात. म्हणून डाटा बदलणं किंवा फसवणूक करणं फार कठीण होतं. बिटकॉइन ब्लॉकचेनचे तोटे. किंमत खूप चढउतार करते. बिटकॉइनची किंमत रोज बदलते, कधी एक लाख, कधी पन्नास हजार. त्यामुळे निवेशकाला तोटा होऊ शकतो आणि गुंतवणूक करताना सतत जोखीम असते. अनेक देशांनी बिटकॉइनवर प्रतिबंध घातला आहे किंवा तेथील कायदे स्पष्ट नाहीत. भारतासारख्या देशात सुद्धा यावर सरकारकडून पूर्णपणे स्पष्ट धोरण नाही, म्हणून वापर करताना जोखीम असते. बिटकॉइनचा वापर काही वेळा अवैध कामांसाठी, उदाहरणार्थ डार्क वेब, ड्रग्ज व्यवहार केला जातो, कारण त्यात व्यवहार गुप्त ठेवता येतात आणि कोणी ट्रेस करत नाही. म्हणून काही देश, सरकारी याला विरोध करतात.
बिटकॉइन आणि ब्लॉकचेनचे भविष्य. काही देशांनी ॲक्सेप्ट केले, काहींनी बॅन केले. आज जगभरात अनेक देश बिटकॉइन आणि इतर cryptocurrency चा वापर करत आहेत. उदाहरणार्थ, एल साल्वाडोर या देशांनी बिटकॉइनला अधिकृत चलन म्हणजे लीगल टेंडर म्हणून मान्यता दिली आहे. अमेरिका, जपानसारख्या देशांमध्येही याचे व्यवहार खुलेपणाने होत आहेत. पण चीन, अल्जेरिया, मोरोक्कोसारख्या देशांनी बिटकॉइन आणि इतर cryptocurrency वर पूर्ण बंदी घातली आहे. यामागचं कारण म्हणजे फसवणुकीची भीती, बेकायदेशीर व्यवहार आणि सरकारचं नियंत्रण हरवणं. भारतामध्ये काय स्थिती आहे? भारतामध्ये सध्या बिटकॉइनवर कोणतीही स्पष्ट मान्यता नाही. सरकारकडून काही वेळा बंदीचा प्रस्ताव आला, काही वेळा क्रिप्टो बिलवर चर्चा झाली. सध्या कायद्याच्या पातळीवर क्रिप्टोमध्ये व्यवहार करता येतो, पण तो वैध नाही आणि अवैध पण नाही. सरकारने तीस टक्के कर लावला आहे क्रिप्टो उत्पन्नावर, म्हणजे सरकार त्याचा फायदा घेत आहे, पण अजूनही त्याला पूर्ण कायदेशीर मान्यता दिलेली नाही. म्हणजेच लीगल की बॅन, हाच प्रश्न भारतात अजूनही चर्चेचा विषय आहे.
जरी cryptocurrency वर प्रश्नचिन्ह असेल, तरी ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी हे भविष्य निश्चितच आहे, कारण ही प्रणाली सुरक्षित आहे, पारदर्शक आहे, फसवणुकीपासून सुरक्षित आहे. त्यामुळे पुढील क्षेत्रांमध्ये ब्लॉकचेनचा वापर निश्चित वाढेल. त्यातला ए, बँकिंग सिस्टम, म्हणजे व्यवहार जलद, स्वस्त आणि ट्रान्सपरंट होतील. बँकांची प्रक्रिया ऑटोमेट केली जाईल. दुसरं, सप्लाय चेन मॅनेजमेंट, म्हणजे उत्पादन कुठून आलं, कोणी हाताळलं, ते ग्राहकांपर्यंत कसं आलं, हे सगळं ट्रॅक करता येईल. फसवणूक आणि बनावट वस्तू टाळता येतील. आणि तिसरं, वोटिंग सिस्टीम, म्हणजे मतदान प्रक्रिया. ब्लॉकचेन वापरून डिजिटल मतदान शक्य होईल. फसवणूक, बोगस मतदान आणि चुकीची मोजणी टाळता येईल. तर मित्रांनो, बिटकॉइन आणि ब्लॉकचेन हे फक्त पैसे नाहीत, तर ते एक तंत्रज्ञानाचं भविष्य आहे. तुमचं ह्यावर काय मत आहे? तुमचा विचार खाली कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हाच विषय अजून सविस्तर हवी असल्यास खाली कमेंट करा. भेटूया पुढच्या माहितीपूर्ण मराठी व्हिडिओमध्ये.